जीव देण्यापूर्वी हजारो शत्रूंना हरवणं हे फक्त मराठ्यांच्या रक्तात असतं जय भवानी सोळाशे एकोणसाठ दक्षिण महाराष्ट्रात तणावाचे ढग अफजलखानाचा वध झाल्यानंतर आदिलशाही पेटली होती एक लाखाच्या फौजेसह सिद्धी जोहर पन्हाळ्यावरती तुटून पडला किल्ल्यात अंडसाठा कमी होता तसेच पाण्याचा तुटवडा देखील होता आणि सिद्धीची फौज दिवस रात्र किल्ला वेढून बसलेली शिवरायांना किल्ल्यात अडकून बसणं अशक्य होतं मार्ग एकच थेट रात्रीच्या आधारात किल्ला फोडून बाहेर पडलं महाराजांनी आपल्या जीवापेक्षा इतरांचा जीव महत्वाचा बांधला ते म्हणाले मी बाहेर पडीन पण कोडलेला महाराष्ट्र तू यावर बाजीप्रभू म्हणाले स्वामी माझे प्राण तुमच्या छत्रछायेखालीच आहेत शिवबा वाचला पाहिजे बाकी सर्व नंतर बारा जुलै सोळाशे सात रात्रीच्या आधारात शिवराय गरिमी कामा वापरत किल्ल्यातून बाहेर पडले महाराजांसोबत निवडक सहाशे बावळे दुसरीकडे विशाल गडावरती कोंडाची फर्जंद तयारीला सिद्धीच्या फौजांना बातमी मिळाली शिवा पळाला आणि सुरू झाला मृत्यूचा पाठलाग पौर्णिमेची रात्र चंद्रप्रकाश असून सुद्धा पावसाळी ढगांमुळे फारसे काही दिसत नव्हतं प्रचंड पावसाचा फायदा घेत शिवराय पडाळ्यावरून दिसटले सिद्धी जोहरला त्याचा पत्ता लागला पालखी पकडली गेली शिवाजी आपल्या ताब्यात आला आहे अशा खुशीत असलेल्या जोहरच्या भ्रबाचा भोपळा लगेच फुटला त्याला कळून चुकलं की हे राजे नसून शिवा दावाचा दुसराच कोणीतरी आहे राजे आपल्या हातून निसटले आहेत त्याने सिद्धी मसूद आणि फाजलखाडाला शिवरायांच्या बागावर पाठवले पाठलाग सुरू झाला शिवाजीराजे पालखीचा गोड्डा पकडून बसले होते बाजीचा आवाज त्यांच्या कानावर येत होता चला गदिम पाठीवर आहे चला गिम पाठीवर आहे दर काही मिनिटांनी पालखीचे भोई बदलत वारा पावसाची तबा न बाळगता दखल चिखल माती तुडवत ते सहाशे वेगानं पळत सुटले होते उद्दिष्ट एकच विशालगड हातात दग्या तलवारी घेऊन बाजी फुलाजी पालखीच्या बाजूने धावत होते हेर, बित्तम बातमी राजांकडे पोचवत होते प्रचंड वेगानं पालखी घोडखिंडीकडे पळवली जात होती क्षण अडक्षण आता महत्वाचा होता सिद्धी मसूदचे सैन्य घोड्यावरनं राजांचा पाठलाग करत होते त्यांनी थोडा वेगळा मार्ग घेतला होता अर्थात घोडखिंडीच्या अलीकडे राजांना गाठायचे असे त्यांनी पक्के केले असेल त्यांच्या थोडे बागून आदिलशहाच्या पीठदायकाचे पायदळ येत होते राजांचे पहिले लक्ष होते पांढरपाणी पाणी एकदा तिकडे पोचले की खिंड गाठते अवघड जाणार नव्हते आदल्या दिवशी रात्री दहा वाजता पंढराळगळ सोडल्यापासून बारा तासात कोणी थोड्या विश्रांतीसाठी सुद्धा थांबले नव्हते एका ध्येयानं भारावल्यागत ते सहाशे वीर, विशाल विशालगडाकडे पळत सुटले होते पंढराळगड ते पावडखिंड एकूण अंतर आहे एकसष्ट किलोमीटर तर पंढराळगडपासून पंचावन्न किलोमीटर अंतरावरती आणि पावडखिंडीच्या सहा किलोमीटर अलीकडे पांढरपाणी आहे पांढरपाणीचं ऐतिहासिक महत्व अनन्यसाधारण आहे महाराज पांढरपाणीला येऊन पोचले होते त्यावेळेला घोड्यांवरनं राजांचा पाठलाग करणारे सिद्धी सैन्य अगदी जवळ येऊन ठेपले होते धोका वाढत जात होता कुठल्याही क्षणी त्यांची धाड पडेल असे वाटू लागले शत्रूला गुदवायला राजांनी पंचवीस मावळे पांढरपाणीला ठेवले आणि ते घोडखिंडीकडे निघाले अवघे पंचवीस जण आता त्या दोन हजार घोडेस्वारांशी लढायला तयार झाले होते जास्तीत जास्त वेळ शत्रूला रोखून धरायचे काम त्या डाव बजवावे लागणार होते तितका बहुमूल्य वेळ राजा डाखिंडीकडे सरकायला वेदार होता आलेल्या घोडदळाला त्या पंचवीस बावळ्यांनी शर्थीने रोखून धरलं त्यात त्या सगळ्या पंचवीस जणांचा मृत्यू झाला पण आपले काम त्यांनी चोख बजावले होते पांढरपाण्याची नदी रक्तानं लाल झाली होती राजे घोडखिंडीकडे जाऊन पोचले होते राजांनी रायाजी बांदलाला तीनशे बावळे सोबत घेऊन खिंडीमध्ये शत्रूला रोखायचे काम दिले पण आपल्या बालकाऐवजी म्हणजेच रायाजीऐवजी मी या ठिकाणी थांबतो तुम्ही रायाजीला घेऊन सोबत विशालगड गाठा असे बाजींनी राजांना सुचवले बाजींची स्वामी भक्ती येथे दिसून येते आता राजे उरलेले मावळे सोबत घेऊन विशालगडाकडे निघाले बाजींनी खिंडीमध्ये आपली चक्रव्यूह रचना केली चढणीवरच्या आणि आसपासच्या झाडीमध्ये गटागटाने बावळे तैनात केले प्रत्येकाकडे गोफडीतून भिरकवायचे दगड आणि ढकलायचे शिलाखंड जमा केले गेले शत्रू टप्प्यात येण्याची वाट बघत सगळे दडून बसले होते बारा तेरा तासांच्या अथक वाटचालीनंतर सुद्धा निवांतपणा नव्हता निर्णायक लढाईसाठी आता ते तीनशे वीर सज्ज झाले होते पूर्वेच्या दिशेने घोड्यांच्या टापांचे आवाज ऐकू येऊ लागले थोड्या वेळात शत्रू नजरेत येऊ लागला पण शत्रूच्या नजरेत लपलेले मावळे काही येत नव्हते त्या अवघड निसर्ग्या वाटेनं एक रांग धरून सिद्धी मसूदचे घोडेस्वार उतरू लागले कोफनीच्या टप्प्यात शत्रू आल्यावरती बाजींनी एकच हाकाटी दिली आणि अचानक शत्रूंच्या अंगावरती दगड बरसू लागले घोड्यांनी कच खाल्ली काही उधळले काही सरकून पडले एकच गोंधळ उडाला कित्येकांची डोकी फुटली बाकी जीवाच्या भीतीनं मागे पळाले मावळ्यांनी हर हर महादेवचा नारा दिला पण शत्रू इतक्यात मागे सरकणारा नव्हता घोडेस्वार पुन्हा उतरू लागले मावळ्यांनी पुन्हा दगड भिरकवायला सुरुवात केली ते शत्रूला काही केल्या पुढे सरकू देणार साधारण चार वाजत आले होते थोडे मागून येणाऱ्या आदिलशाच्या पीड नायकाचे पायदळ आता खिंडीकडे येऊन पोचले ते अधिक वेगानं ओढ्या पलीकडे सरकू लागले आता मावळ्यांनी त्यांच्यावरती शिलाखंड ढकलायला सुरुवात केली त्यामुळे पायदळाची पांगापांग होऊ लागली अखेर तासाभराने शत्रूला वर पोचण्यात यश मिळालं आता आजूबाजूच्या झाडीमधून बाजीप्रभू आणि इतर मावळे बाहेर पडले आणि प्रत्यक्ष रणमैदानात शस्त्रांची लढाई सुरू झाली एक एक मावळा द्वेषाने लढत होता दहा दहा जणांना पुरून उरत होता बाजींच्या तलवारीच्या टप्प्यात येणारा प्रत्येक जण यमसनी जात होता स्वतःच्या देहाची जणू काही त्यांनी तटबंदी करून घेतली होती बाजींचे थोरले बंधू फुलाजी प्रभू सुद्धा तितक्यातच द्वेषाने लढत होते इतक्यात शत्रूने फुलाजी प्रभूंवरती डाव साधला ते खाली कोसळले त्यांच्या हातून खडक गळाली बाजींनी एक नजर त्यांच्याकडे पाहिलं ते म्हणाले दादा तुम्ही थोरले पहिला मान तुम्ही घेतला फुलाजी प्रभूंची तलवार त्यांनी उचलली आधी एक ढाल एक तलवार घेऊन लढणाऱ्या बाजींनी आता दोन्ही हातात तलवारी घेतल्या होत्या त्यांचा आवेश पाहून शत्रूचे धाबे दनाले होते बाजी आता अधिक द्वेषाने लढत होते त्यांच्या देहाची आता चाळण उडाली होती रक्ताचे अर्ह्य ओसांडत होते हे काही आपली वाट सोडत नाहीत असे पाहून पीठ नायकानं आपल्या एका पायदळ सैनिकाला ठासणीच्या बंदुकीतून बाजींवर गोळी झाडायला सांगितली ती गोळी बाजींच्या खांद्यात घुसली बाजींचा शस्त्राचा एक हात थांबला लढता लढता ते खाली कोसळले पण त्यांचे प्राण काही जात नव्हते त्यांचे कान विशाल गडाकडे लागले होते राजे जोपर्यंत गडावर पोचून तोफांचे बार देत नाहीत तोपर्यंत त्यांनी मृत्यूला ठणकावून सांगितले तोफे आधी न मरे बाजी बाजींच्या मनाची घालमेल होत होती त्यांच्या मनात अखेरचे विचार सुरू होते पावनखिंडला रक्ताचा महासागर तयार झाला बाजी म्हणतात मावळ्या नो आपण इथे मरणार पण शिवबा विशाल गडावर पोचला पाहिजे तलवारी भाले ढाली रक्त विजांचा कडकडाट शत्रूंच्या लाटांवर लाटा येत लाटा होत्या मावळे त्यांच्या सभोवती ढाल बनले ते ओरडत होते शिवबा पोचला का रे तोफेचा आवाज ऐकू येत नाही अचानक डोंगर दडाडून गेला विशाल गडावरनं तोफा डागल्या गेल्या बाजी प्रभूंनी तो आवाज ऐकला त्यांच्या डोळ्यात पाणी येतं ते म्हणतात मावळ्या शिवबा वाचला आपलं काम झालं आणि बाजी प्रभू आलेल्या भूमीत कोसळतात महाराज विशाल गडावर पोचतात तोफेचा आवाज देतात पण पावनखिंडीत काय झालं हे मात्र त्यांना कळत नाही दुसऱ्या दिवशी वार्ता येते पावनखिंड रक्ताळली आहे बाजीप्रभू स्वराज्यासाठी अमर झाले आहेत शिवराय डोंगराच्या कड्यावर उभे राहून अश्रू ढाळतात बाजी माझं राज्य वाचवलंस तुझं रूढ कधीच फेडू शकत नाही या खिंडीचं नाव आधी गोवर खिंड शिवराय म्हणाले ही खिंड पवित्र झाली आहे यापुढे ती पावडखिंड म्हणून ओळखली जाईल एक बाजीप्रभू तर हजारो जन्मात एकदाच जन्माला येतो त्यानं लढाई जिंकली नाही त्याने वेळ जिंकली आणि वेळ जिंकणारा इतिहासात अमर होतो ज्यांची स्वराज्यासाठी लढणारी जिद्द कधीच थकत नाही पण ज्यांनी स्वराज्याचं मूल्य अदंत ठेवलं तेच होते बाजी प्रभू जीव देण्यापूर्वी हजारो शत्रूंना हरवणं हे फक्त मराठ्यांच्या रक्तात असत आजही पावनखिंड शांत आहे पण त्या शांततेच्या आत एक गरजडा खुमत असते ती गर्जडा आहे एका बावळ्याची ज्यानं स्वतःचं आयुष्य शून्य समजलं आणि आपल्या स्वराज्याला अनंत केलं प्रभूंचं रक्त या आपल्या मातीत मिसळलं म्हणून ही खिंड पावत झाली शरीर गेलं पण निष्ठा अबर झाली आणि म्हणूनच आणि म्हणूनच ज्या भूमीत बाजीसारखे वीर जन्मतात त्या भूमीचं स्वातंत्र्य कोणतीही सेना कोणताही अत्याचार कधीही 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 मोडू शकत नाही कारण मराठ्यांच्या नसात भीती नसते तेथे फक्त धैर्य वाहत असते तेथे फक्त धैर्य वाहत असते आणि जिथे धैर्य असते तिथेच इतिहास घडतो बाजीप्रभू हरले नाहीत ते आजही उभे आहेत प्रत्येक मराठी तरुणाच्या छातीमध्ये एक आवाज बनून एक प्रेरणा बनून आपण फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे ह्या शिवरायांसाठी लढणं म्हणजे स्वप्न आणि स्वराज्यांसाठी जगणं म्हणजे आपलं कर्तव्य म्हणूनच जेव्हा कधी जीवनात तुम्हाला थकवा येईल असं वाटेल की तुम्ही हरला आहात हरल्यासारखं वाटेल तेव्हा आठवा खिंड, कारण तिथे तीनशे विराडी सांगितलं होतं आम्ही पडू पड काहीही झालं तरी झुकणार नाही आणि हाच तो मंत्र आहे जो प्रत्येकाला अमरत्व देतो जय शिवराय जय बाजीप्रभू जय भवानी बावळ्यानो जर बाजीप्रभूंची ही अमरगाथा तुमच्या मनाला भिडली असेल तर हा व्हिडिओ फक्त पाहू नका सांभाळा शेअर करा आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पोचवा लाईक करा कारण प्रत्येक लाईक म्हणजे एका वीराला दिलेली सलामी कमेंटमध्ये एक गोष्ट नक्की लिहा जय शिवराय जय बाजीप्रभू जेणेकरून ही खिंड पुन्हा एकदा गरजून उठेल आणि जर तुम्हाला अशाच प्रेरणादायी आणि इतिहास उजाळून काढणाऱ्या कथा पुन्हा पुन्हा ऐकायच्या असतील तर आता लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जय भवानी जय